मित्रांनो, फक्त तांदळापासून ना तुम्ही बरेचसे रेसिपी बनवून खाल्ले असाल, म्हणजे ते टोपातला करतात, त्या तांदळापासून करतात, त्याच्यानंतर घावणे असतात ते. आज आपण लाल तांदळापासून ना घावणे बनवतात, कसे बनवतात आणि कसे लागतात ते बघणार असो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव पराग कुबल आणि सध्या मी कोकणातील सुंदर अशा माझ्या आचरा गावी आहे. मित्रांनो, पाऊस अगदी पडूक सुरुवात झालेली आहे, तर म्हटलं पाऊस पडता तर घरात बसून तरी काय करायचं, तर अशी एक कल्पना सुचली की आम्ही ना मागच्या बाजारातून तांदूळ आणलेले, ते सुद्धा कसले लालवाले, लाल मसुऱ्यात वगैरे बनतात ना, मसुरे गाव वगैरे, मसुरे हळीत वगैरे बनतात ना, ते लाल तांदूळ आणलेले. आणि त्या तांदळाचे आम्ही ना एकदा घावणे करून खाल्ले आणि ते इतके भारी लागले ना, तर असं वाटलं की तुमका ती रेसिपी बनवून दाखवायची कशी काय असते ती रेसिपी. अगदी घावण्यांची साधी सोपी असते, परंतु ते लाल घावणे आणि त्याची चव ना एकदम भारी वाटली आमका. म्हणून आम्ही सगळी तयारी करून आता आम्ही पाटला जरा येलो चुलीवरती, आणि चुलीवरचे घावणे लाल तांदळाचे ते आज आपण बघणार असो. तर हे तांदूळ ते लालवाले जे की आता तुम्ही बघता, हे एक किलो आम्ही घेतलेले शंभर रुपये. हे बघा, हे आता हे आम्ही सकाळी फुगत घातलेले आणि ते छानपैकी आता फुगले आहेत. आणि आता फुगले आहेत ते आम्ही ते एका मिक्सरला लावतलो आणि ते पूर्ण घावण्यांचं पीठ बनवून घेतलं. हे बघ, पाऊस अगदी दिवसभर ना पेट काढता, अगदी चोकट पेट काढले आणि आता शांत झालो. तसं वारो खूप हा, पण पाऊस आता बऱ्यापैकी गेलो हा, म्हणजे कमी झालो आहे. चार वाजले संध्याकाळचे आणि आमची तयारी इकडे केलेली आहे बघा. पहिलोच टाकले ना, बट ठीक आहे, म्हटलं आधी दाखवूया तुमका. आणि दिसताना लाल भारी वाटतं, त्याच्यामुळे म्हटलं तुमका ही रेसिपीच कशी असतात ती काय ती करून दाखवूया म्हटलं. चला तर पहिलं तेल लावून घेऊया. आमच्याकडे कसं झालं, भिडा आता नाही हा, म्हणजे पहिला होता, आम्ही लहान असताना भिड्यावर भिड्यावरचेच घावणे वगैरे खाल्ले. भिडा नाही हा, पण म्हटलं तर ह्याका काय म्हणतात का,
नेरू तो
ह्याच्यावर पटकन उठतात, पण भिड्यावरची टेस्ट आहे ना एक नंबर असते.
चुलीवर
आणि ह्या आपला पीठ,
बॅटर म्हणजे पीठ.
आवाज ना आवाज तो महत्वाचा, चर्रकन होता. आग जरा आमची फसफसली आहे, बट ठीक आहे, चालवून घेऊया.
चला, ह्यो थंड झालो ना काय मग त्याची घडी मारायची, मग चिकटत नाही. दुसरं घालूया. आग एका जर व्यवस्थित असत ना तर पटकन काम जातं. आम्ही ह्याच्यातले अर्धे तांदूळ वापरले त्या दिवशी, म्हणजे गवणेच खाल्ले, ते भारी लागले. डायरेक्ट घावण्यांचा ना एक विशेष आहे की त्याका जास्त काय लागत नाही, फक्त तांदूळ, मीठ, थोडासा तेल आणि कांदो लागतं. कांदो म्हणजे कशा तेलात मिक्स करून, म्हणजे तेलात बुडवून तो तव्याक लावचो लागता, नाहीतर ते केळीची सोपं असतात ना तो पण लावतात, किंवा आता ते फायबरचे काहीतरी ह्याचे चमचे येले, ते म्हणजे रेडीमेड फायबरवाले ते ह्या येतात ते चमच्यासारखे, आणि त्याच्यानंतर नाहीतर किशी घेतात, किस तेलात लावून त्याच्यावर लावतात. पण जी कांद्याक जी चव आहे ना, म्हणजे कांद्याचा जो फ्लेवर त्याच्यात जो तेलात उतारता आणि तो कांदो तेल भाजता आणि तव्यावर जेव्हा आता लागता ना, त्याचं एक फ्लेवर भारी लागतं. त्याच्यामुळे कांद्या कांदो जर लावलो ना तर एक त्याका भारी चव येतात त्या घावण्यांका. आणि एक म्हणजे दररोज करू शकता, एक रात्री भिजत घालायचे, सकाळी मिक्सराक लावायचे आणि चारकन ओढून द्यायचे मस्तपैकी तव्यावरती किंवा तुमच्या ह्याच्यावरती भिड्यावरती. भिड्यावरची टेस्ट एक नंबर असतं, बेस्ट असतं. चला आता नेक्स्ट घावणं घालूया. ती जाळी येणं महत्त्वाचं असतं, म्हणजे त्याचे तव्यावर जेव्हा टाकतो ना आपण, भिड्यावरती भारी येतात ती. एवढा राहुला आता पीठ. आता आता किती झाले, तो एक, हे चार आणि ह्यो एक, पाच घावणे टोटल. बरे कुरकुरीत दिसतं, कडकवालं. मोडलो.
कुर हे होणार नाहीत माझे आता.
चला अजून किती येतील? चार पाच. ह्याचे किती येतील? चार पाच येतील.
चार पाच.
चुलीवर अगदी आग व्यवस्थित असत ना तर उठतात बरं.
हे होणार नाहीत. आग नाही चल बस झाले.
हम्म.
हा.
तसं बघू गेलो ना तर पूर्वीचे जो लोकांचा ट्रेंड होतो ना की चुलीवरचं जेवण, चुलीवरचा म्हणजे ट्रेडिशनल सगळा व्यवस्थित जेवण बनवणार, तो ट्रेंड आता मध्येच्या काळात पूर्ण नामशेष झालेलो. आता पुन्हा लोक रवतात बंगल्यात, पण जेवक येतात चुलीवरचा स्पेशल. आणि ते मातीची भांडी वगैरे असतात ना, त्याच्यातला जेवक आताच्या लोकांका खूप आवडता. भले पैसे किती गेले तरी ता जेवण जेवक बघतात. आणि स्वतः आपण बनवतात कसा गॅसवरचा किंवा ह्याच्यातला टोपातला वगैरे टोपात वगैरे किंवा कढईत वगैरे बनवतो. पण ट्रेंड काय आहे सध्या मातीच्या भांड्यातला जेवण. आणि जी पारंपरिक हॉटेल्स वगैरे असत ना, जी मातीच्या भांड्यात वगैरे जेवण बनवतात, ती आता सध्या खूप ट्रेंडिंगला असत आणि फॉर्मला असत. थोडेसे रवले आहेत, बघूया. बरी जाळी बरी तयार झाली, ही जाळीच महत्वाची बिड्यावर ना आणि भारी आहे. अशा पद्धतीचे हे आज आपण लाल तांदळाचे घावणे बघितले, स्पेशल प्रियांकाच्या हातचे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण आम्ही बाजारातून आणलेले लाल तांदूळ, गावठी लाल तांदूळ याचे घावणे कसे बनवतात. घावण्याची रेसिपी सोपी आहे, पण आम्ही ना एक किलो आणलेले, त्याच्यातले अर्धे त्या दिवशी म्हणजे दोन तीन दिवसापूर्वी बनवून खाल्ले, तर चव इतकी त्याची भारी लागली ना, अगदी म्हणजे प्रश्नच नाही. म्हणून म्हटलं ती ही रेसिपी तुमच्यापर्यंत आज पोचवतो. ह्या हेतून आम्ही आजचो ह्यो लाल तांदळाच्या घावण्यांच्या रेसिपीचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवलेला असा. ॲक्च्युली चुलीवर जर करूच असाल तर भिडा लागता, पण आमच्याकडे भिडा नसल्यामुळे आम्ही त्या आपल्या जो रेग्युलर तवा येता त्याचो घावणे आणि आंबोळ्यांचो त्याच्यावरच बनवलो. पण हे जे घावणे आणि आंबोळे आहेत ना ते खाऊक मजा येतं ह्याच्यावर माहिती आहे. रस वगैरे तुम्ही कितीही करा, काय तर करा, पण कोऱ्या चायबरोबर जी खाऊची मजा आहे ना ती काय एक वेगळीच असा. आणि बाहेर पाऊस अगदी वातावरण छानपैकी झालेला, आणि ह्या घावण्यांचो आता आज आम्ही चहा आणि घावणे असो आस्वाद घेणार असो. तुमका ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचा सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतं. आणि बरोबर टायमिंगला इलेलो असा मयूर घावणे खाऊ. चला बाय बाय.